नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे नवा दिवस नवी सुरुवात. तर आज मी अशी एक स्टोरी मी तुम्हाला जे बोलत आलेली आहे की ती स्टोरी घेऊन येणार आहे. मागे म्हणजे ती खूप आवडली ज्यांनी ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला, म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलनाच्या बाबतीत, म्हणजे थोडक्यात अंधश्रद्धेवरचाच तो होता. निर्मूलन म्हणता येणार नाही शक्यतो, पण तो खूप लोकांना आवडला, त्याबाबत काही शंकाच नाही आहे. कारण त्याचे जेव्हा मी लाईव्ह घेते त्यावेळी रिस्पॉन्स येतात म्हणा, असं काही नाही आहे. दोन मिनिट मी केस वगैरे बांधून टाकते जरा व्यवस्थित. आणि आता एक प्रसंग सांगते मी तुम्हाला. असे खूप प्रसंग येतात. आता एक आहे तो जवळचाच, म्हणजे माझ्या मावशीच्या घरचा प्रसंग सांगते. तर असंच गौरी गणपतीच्या वेळी त्यांनी मला बोलवलं होतं. तर मी म्हटलं ठीक आहे येते. मग गेलेली मी. गेल्यानंतर असंच आमच्या असं गप्पा चालू होत्या. त्यावेळी ती मला बोलली, इथे बघ म्हटली फरशीवर काय दिसतं हे. तर अशी एक म्हणजे आपण म्हणतो ना कवडसा कवडसा, पण ते वेगळ्या कलरमध्ये वेगळ्या कलरमध्ये आणि अशी वेगळीच आकृती तयार झालेली, थोडी वर्तुळाकार पण तयार येणार नाही काही नाही, असे वेगळीच आकृती तयार झाली होती. तर ठीक आहे. तर म्हटले आता बघ ना हे कसं दिसतंय वगैरे. तर ते बरोबर दुपारी नंतर ते दिसायचं, रात्रीचं नाही, सकाळी पण नाही दिसायचं. आता त्यांनी पण असं त्यांना वाटायचं कवडसं आहे का वगैरे, म्हणून त्यांनी बऱ्यापैकी चेक केलं, पण ते काय कळलंच नाही. आणि ते एकाएकी दिसायला लागलं, कारण जर कवडसा असता तर तो नेहमी दिसला असता ना, हे एकदमच कुठून काय दिसायला लागलं असं तिला वाटायला लागलं. तर त्याच्या अगोदरचा किस्सा होता तो. तर मी म्हटलं ते नेमकं दिसायचं खरंच की, म्हटलं दोन दिवस मी ऑब्झर्व केलं. अरे म्हटलं असं का होतं ना, अचानक हे येतं आहे असं वेगळे काहीतरी, आणि ते काय वेगळंच होतं आहे म्हटलं, इथे असं काय होतं असं, धड काहीच कळेना घरामध्ये अशी काय वेगळं नाही का घडते वगैरे. तर ती काही बोलली नाही. नंतर मग मला स्टोरी सांगितली तिने. तर ते जे आकृती पडायची ते एकदम तिच्या मुलांनी पाहिलं. मुलांनी पाहिल्यानंतर एक मिनटं, चालूच आहे व्हिडिओ. तर मुलांनी पाहिल्यानंतर ते म्हणे मम्मी बघित काय वगैरे. मग ते पण असंच दोन्ही नवरा बायको जरा चिंतेतच, असं का होत असेल, असं का होत असेल. बरंचसं त्यांनी पाहिलं, चेक केलं, पण काय असं त्यांना कळलं नाही. ब एकदा काकांच्या कंपनीमधले लोक आले होते जेवायला. असंच होतं काहीतरी कार्यक्रम त्यावेळी. आणि बोलता बोलता आपण असं बोलतोच ना, नाही विषय होतात अशी अशी सावली पडती वगैरे. आणि ते असं चार पाच वाजताचे आलेले, लवकरच कामावरून सुट्टी झालेली त्यावेळी आलेले सगळे, असं बसले आणि म्हणे हे काय, तर म्हणे बापरे वेगळंच काहीतरी, त्यांना घाबरून टाकलं एकदम म्हणजे. तर त्यामध्ये असेच दोन लोक होते, असे हाऊसकीपिंगची कामं वगैरे करणारे होते. आणि त्यामध्ये ती म्हणे आमच्याकडे देव वगैरे आमच्या अंगात येतं, खोटं म्हणजे असं काही नव्हतं म्हणजे त्यांच्याकडे, पण असंच लोकांना फसवायची कामं, जेणेकरून कसं होतं ते बाहेरून आलेली लोकं होते, म्हणजे काही पंजाबचे वगैरे. आणि इथेच आपल्या महाराष्ट्रात म्हणजे पुण्यामध्ये स्थायिक झालेले होते. तर ठीक आहे. तर म्हणे नाही नाही तुम्हाला कोणीतरी करणीच केलेली आहे आणि तेच हा प्रकार आहे, असं तसं असं करून करून ते सारखेच घरी यायला लागले. म्हणजे दोन असं लेडीज म्हणे तुम्हाला असाच प्रकार आहे त्यामुळेच ते होतं आहे, बघा अचानकच गायब होतं आहे, तसंच होतं आहे. आणि ही लोकांना खरंच खूप फसवतात, काही नाही आहे. कारण मी त्यांचं पाहिलं एकदा, असं दुसरं उदाहरण होतं एक समोर, आणि लिटरली त्यांना म्हणजे पाहते एक ऊद येतो आणि ना त्याला असं आपण असं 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 केलं की नाही त्यातून जाळ निघतो. ही रासायनिक प्रक्रिया आहे, हे काय करणे वगैरे असं करून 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 त्यातले ते थोडंसं ही होतं ते ते बाईच्या अंगावर उडालं आणि तिची थोडीशी साडी जळाली. तर तिलासुद्धा ते बोलले, हां म्हणे तुम्हाला करणीचं करणीचं बघा किती डेंजर आहे तुमच्या, ते डिरेक्टली तुमच्या अंगावर उडलं डायरेक्ट आणि तुम्हाला साडी जळाली, खूप मोठं संकट आहे तुमच्यावर, असं आहे तसं आहे म्हणून म्हणून. तर मी तर काही मला लगेच कळलं, म्हटलं हे काही नाही आहे. तिला पण नंतर बोलले त्या लेडीजला, म्हटलं अहो हे खोटं आहे, असं एक आहे ना ते येतं म्हटलं असे ते निळं निळ्या रंगाचे असे, मला आता त्याचं नाव आठवत नाही, पण ते असं असं केलं ना त्याला चांगलं असं त्याच्यावर असं असं काय आपटले ना वस्तू की त्याच्यातून जाळ निघतो आणि ते पेट घेतं असं. तर ते कागदात वगैरे केलं त्यांनी तसं, तर ते ॲटोमॅटिकली पेट घेतं म्हटलं. तर मग आता ही मावशीचा किस्सा सांगते म्हणून.
तर त्यांना सांगितलं तुम्हाला ना आपण असं मोठ्या एखाद्या ठिकाणी जाऊ देवाच्या, तिथे तुम्हाला एक लाख रुपये खर्च येईल, तिथे करावं लागन, फार मोठे बघा हे करणी केलेली किती डेंजर आहे. आता त्यांनी काही एवढं मनावर घेतलं नाही, कारण घरामध्ये असं काही फारसा वेगळा काही त्रास नव्हता, त्याचं काही एवढं ते होत होतं, येत होतं, जात होतं. आणि <laughs> तर त्यांनी पण एवढं काय हो हो म्हणले, त्यांना हो हो म्हणले, हो करूया करूया, बघू बघू. आता काय त्यांच्या तोंडावर त्यांना थोडी ना कोण नाही म्हणतं. ते म्हणे ठीक आहे जाऊया आपण करूया, असं नुसतं त्यांच्या एक समाधानासाठी म्हणले. त्यांनी काय तेवढं फारसं काय मनावर घेतलं नव्हतंच म्हणा. आणि नंतर एक दिवस ना असाच काहीतरी त्यांचा काहीतरी करायला शोध लागला असाच, तर ते कळलं ह्यांना काय होतं ते. तर ते त्यांनी म्हणजे किचन असं होतं त्यांचं, पश्चिमेला तोंड करून किचन होतं त्यांचं, आणि त्या किचनच्या साईडला गॅलरी होती, गॅलरी होती पुढच्या बाजूने. आणि त्या गॅलरीत जी झाडं वगैरे होती त्यांनी ती असं म्हणजे थोडीशी जागा अशी जे होतं काय ठेवलेलं ते काढलं होतं, आणि तिथे ना त्या पत्र्यातून होल पडलं होतं, जे गॅलरीचा पत्रा जो होता फ्लॅटचे आपण गॅलरीला पाहते, आणि तिथे ना ते होल पडलं असं. तर ते होल असं पडलं होतं की त्याच्यावर ते पानं वगैरे नाही अशी ही व्हायची झाडाची, आणि ते कवडसा आता ते दिसून पण येत नव्हतं, खरं म्हणजे दिसून पण येत नव्हतं. आणि ते नेमकं त्यांना कसं काय माहिती नाही, ते दिसलं त्यांना, आणि मग त्यांनी तिथे हात लावायचे तर हे बंद व्हायचं. मग त्यांच्या लक्षात आलं, कारण ज्यावेळी सकाळी सूर्य इकडून निघायचा तिचे उत्तरेला फ्लॅटचा दरवाजा आहे, आणि जे असा निघायचा ज्यावेळी प पूर्व सॉरी पश्चिमेला यायचा, ज्यावेळी चार वाजता तो प्रकाश पडायचा त्यावेळी ती सावली दिसायची. आणि ती सावली गोल का दिसत नव्हती की ते पानांच्या ह्यामुळे वेगळी दिसायची, आणि ते कलर पण वेगळा यायचा पत्र्याच्या त्या ह्याच्यामुळं. मग असं कळलंच नाही की ती सूर्याची कवडस आहे म्हणून. आणि नंतर त्यांच्या लक्षात आलं की बापरे, हा तर हा आपल्या घरातलाच कवडसा होता, आणि ह्या लोकांनी आपल्याला असं सांगितलं की हे करणीचा प्रकार आहे आणि एक लाख रुपये खर्च येईन, आपल्याला इकडे जावं लागन तिकडे जावं लागन, लांब जाऊन ते करूया आहे. म्हणजे किती बकवासगिरी सांगा तुम्ही आता. जे जे हे व्हिडिओ पाहतात ना, खरं सांगा आता हे किती विचित्रपणा आहे सांगा. तर त्यासाठीच मी तो पण व्हिडिओ बनवला, हा पण व्हिडिओ, की तुम्ही पडताळून पहा काही गोष्टी आहेत ना, स्वतः पडताळून पहा, विचार करा आणि मग त्या गोष्टीवर ॲक्शन घ्या. एकदमच कुणी काही घाबरून टाकलंय काय केलंय तर लगेच तुम्ही घाबरून जाऊ नका.
काही नाही. आणि मला नंतर मग ती मला बोलली, म्हणले काय असेल, म्हणलं अगं असेल काहीतरी. म्हणजे मी फार असं खोलात गेले नाही, कारण माझ्या असं माइंडमध्ये बिलकुल आलं नाही की हा हे असं. तर मग ती मला बोलली बघ हे असं होतं. म्हणलं अगं असेल काहीतरी, बघूया का आहे बरं असं, विशेष आहे म्हटलं, असं जाते ती सावली म्हटलं ही. मग त्यानंतर तिने मला स्टोरी सांगितली, म्हणली बघ असं एक लाख रुपये म्हणले आणि हे करणे, तर असा प्रकार होता तो. आणि एवढी लोकं माणसाला उल्लू बनवतात, एवढं बाव बावळटपणा करतात. आज विचार करा, आणि समजा एक लाख रुपये देऊन ते जर गेले असते, काही केलं असतं, काही एक्स वाय झेड, आणि तो कवडसा तर आलाच असता. ह्यांना काय धरून हाणायचं होतं का? असं खूप लोकांना, लाखो लाखोनी लोकांना टोप्या लावलेली लोकं पण आहेत अशा बाबतीत. आणि तर मी म्हणत नाही आहे, मी त्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं, ह्या पण व्हिडिओमध्ये सांगते की निगेटिव्ह एनर्जी आहेच. आपण देवाला म्हणतो तर आपण म्हणजे चांगल्या आणि वाईट दोन्ही शक्ती मानल्याच पाहिजे असं नाही, पण पडताळणी करा की हो खरं का किंवा खोटं. खरं खोट्यातलं तुम्ही पहिल्यांदा पडताळणी करा, विचार करा काय नक्की प्रॉब्लेम आहे, आणि तरच ह्या मार्गी जा. काय आणि कारण एक गोष्ट आहे की आपल्या घामाचा पैसा असतो, प्रत्येकजण एक एक रुपया खूप कष्टाने कमवत असतो. काय कष्टाला महत्त्व आहे, किंमत आहे, आणि ते पैसा कसा खर्च करायचा तो विचारपूर्वक केला पाहिजे. त्यामुळं कधीही विचारपूर्वक अशा लोकांच्या नादी लागा. आणि थोडं म्हणजे हे उदाहरणं का सांगते मी की चला एक अनुभव शेअर केल्याने वाढतो. आणि असं जर म्हणजे भरपूर लोकांच्या जीवनात, प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी आहे, जातात लोकं, पाहतात बाबा काहीतरी प्रॉब्लेम येतात, पण त्याचं खरं खोटं ही शहानिशा करा आणि तरच काही तुम्हाला उपाय करायचे असतील करा. मी म्हणत नाही आहे की ते ठीक आहे तिचं झालं आहे, काहींचं काही असूही शकतात वाईट गोष्टी, तो पण विषय आहे. पण खरं कोणाच्या आपण नादी लागतोय, खरं आहे समोरची व्यक्ती खरं बोलते, कसं आहे की ते पैशाच्यासाठी फसवते, असे पण आहे. म्हणजे हे झालं दुसरं उदाहरण मी तुम्हाला सांगण्याचं. तर नक्कीच यावर विचार करा आणि खऱ्या खोट्याची शहानिशा करूनच तुम्ही अशा गोष्टीत जा. पहिली गोष्ट आपल्या घराची सगळी गोष्टी तपासा. हां ठीक आहे, एवढंच मला संदेश द्यायचा आहे. बाकी तुम्ही समजून जाता काय बोलायचं ते किंवा त्यामागचा उद्देश काय सांगण्यामागचा, तर अशा गोष्टी आहेत. तर चला ठीक आहे, आजच्या पुरता हाच व्हिडिओ. <laughs> तर हे सांगायचं. अजून खूप काही अनुभव आहे ते मी हळूहळू शेअर करेन काही काही व्हिडिओमधून. तर असे म्हणजे मी जे समोर पाहिलेले अनुभव आहेत तेच मी शेअर करणार आहे किंवा असं काहींच्या बाबतीत घडलेले आणि जे त्यांनी मला शेअर केलेले, तर म्हणजे त्यांनाही मी त्या गोष्टीतून बाहेर काढलेल्या गोष्टी आहेत ना, तर ते फक्त आपल्याला इथे कोणाचं नाव नाही हे करायचं, सांगायचं नाही किंवा काही घेणं देणं नाही आपल्याला कोणाशी नावाशी गावाशी. एक्झाम्पल असं की अशी कहाणी रचून वगैरे काही सांगायचं नाही आहे मला, खोटं काही त्यामध्ये नाही आहे. जे घडलेलं आहे, रिअलमध्ये घडलेलं आहे तेच मी तुम्हाला सांगत आहे. आता चला आपण घेऊया आता ह्या व्हिडिओतून एक्झिट. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांनी काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्त राहा.